राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेतून महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात असून आता यातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी एक मोठी घोषणा केली आहे. बहिणींना व्यवसाय उभारणीसाठी चाळीस हजारापर्यंत कर्ज देण्याचा विचार केला जात असल्याचं अजित पवार यांनी आयोजित नांदेडमधील कार्यक्रमात सांगितले. अजित पवार यांनी सांगितले की लाडक्या बहिणींना मला सांगायचं आहे की कधी कधी आमच्याबद्दल गैरसमज पसरवतात. लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये देतो. ज्या लाभार्थी महिला आहे त्यांच्यासाठी योजना कधीच बंद होणार नाही. या योजनेतून महिलांना मदत होते. आम्ही आणखी एक प्रस्ताव आणलेला आहे. या संदर्भात बँकांशी बोलणं सुरू आहे. काही जिल्हा मध्यवर्ती बँका चांगल्या आहेत. पंधराशे रुपये महिलांना दिले जातात, त्याऐवजी तीस ते चाळीस हजार रुपये महिलांना द्यायचे आणि त्यांचे हप्ते लाडकी बहीण योजनेच्या रकमेतून कापले जाईल. जर महिलांना भांडवल मिळालं तर त्या व्यवसाय सुरू करू शकतात. यातून तिचं कुटुंब ती उभं करू शकेल. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.